नमस्कार मित्रांनो, कोकणातल्या भयकथा या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत असा. तुम्ही जर आजच या चॅनलवर इला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बेल आयकॉन दाबल्यावर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे पुढच्या सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. नमस्कार मित्रांनो, कोकणी परशुरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेली पुण्यभूमी. या कोकणात, या पुण्यभूमीत अनेक संत महंत अवतारी पुरुष जन्मास आले आणि त्यांनी आपल्या भक्तगणांना आपल्या दिव्यत्वाची प्रचिती दिली. आपल्या सर्व भक्तगणांवर व अखंड कोकणवासियांवर कृपेचा वरदहस्त नेहमी ठेवला. यामध्ये कणकवलीचे भालचंद्र महाराज, परमपूज्य नामदेव महाराज, साटम महाराज, राणे महाराज, परमपूज्य राऊळ महाराज, त्याचप्रमाणे राऊळ महाराजांचे पुतणे परमपूज्य अण्णा राऊळ महाराज यांनी कोकणात जन्म घेऊन आपले अवतार कार्य पूर्ण केले. वेगवेगळ्या लीला चमत्कार घडवले आणि आपल्या भक्तगणांच्या साहाय्याला ते नेहमी धावून आले. त्यामुळेच कोकण आणि कोकणाबाहेरील अनेक त्यांचे भक्तगण त्यांच्या मठामध्ये आजही मोठ्या श्रद्धेने आणि भक्तिभावाने येतात आणि त्यांची सेवा करतात. तर अशी ही कोकण परशुरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी. आजच्या या कथेमध्ये पिंगोळीचे परमपूज्य राऊळ महाराज यांचा एक चमत्कार अनुभव आपण ऐकणार आहोत. ही गोष्ट जेव्हा राऊळ महाराज हयात होते त्यावेळची आहे. आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर जयंत नेरुरकर यांनी त्यांच्या ऐकण्यात असलेला एक राऊळ महाराजांचा अनुभव आपल्याला सांगितला आहे आणि तोच मी तुमच्यासमोर कथेच्या स्वरूपात मांडतोय. परमपूज्य राऊळ महाराज त्यांचा भक्त असलेला एक रिक्षा व्यावसायिक त्याच्या रिक्षेतून विविध ठिकाणी कोकणामध्ये जात असत. अनेक मंदिरं त्यांना ते भेटी देत असत. एके दिवशी संध्याकाळी उशिरा महाराज त्या रिक्षावाल्याला घेऊन कुडाळ तालुक्यातील पाटिया गावी मंदिरामध्ये गेले होते.
रात्रीचे आठ आता वाजले होते. तिथून महाराज कुडाळातील आपल्या पिंगुळी मठामध्ये परतत होते आणि परतत असताना वाटेमध्ये महाराजांच्या मनात कांदा भजी खाण्याची इच्छा निर्माण झाली. आता रात्रीचे नऊ वाजले होते. महाराजांचा मठ आता फक्त तीन ते चार किलोमीटर अंतरावरती होता. इतक्यात महाराज त्या रिक्षा व्यावसायिकाला म्हणाले, त्या समोर दिसणाऱ्या वडापावच्या गाडीजवळ रिक्षा थांबवा. त्याप्रमाणे रिक्षावाल्याने रिक्षा चहा वडापावच्या गाडीसमोर थांबवली. ती चहा वडापावची गाडी महाराजांचीच भक्त असलेल्या दिघे नावाच्या एका व्यक्तीची होती. दिघेंनी महाराजांना रिक्षेत बसलेले पाहिले आणि त्यांना खूप आनंद झाला की महाराज आपल्या टपरीवरती थांबलेत म्हणून. त्यांनी रिक्षेकडे जाऊन महाराजांचे चरण स्पर्श करून नमस्कार केला. महाराज दिघेंना म्हणाले, दिघे, कांदा भजीचा वास चांगला येतोय, मनात कांदा भजी खाण्याची इच्छा निर्माण झाली आहे, द्या एक प्लेट. महाराज रिक्षेतच बसून राहिले होते. इतक्यात दिघे त्यांना म्हणाले, महाराज, पोटापाण्यासाठी चहाची टपरी टाकली, जेमतेम एक महिना झालाय, आपला कृपा आशीर्वाद राहू द्या बस, आणि काय नको. इतक्यात महाराज म्हणाले, अहो दिघे, आमचा कृपा आशीर्वाद तुमचाच काय, आमच्या समस्त भक्तगणांच्या मागे नेहमीच असतो, तसाच तो तुमच्याही मागे आहे, काळजी नसावी. प्रामाणिकपणे धंदा करा. एखादा भुकेलेला असेल, त्याच्याकडे पैसे नसतील तरी त्याला कधी उपाशी पोटी पाठवू नका. धंदा चांगला होईल आणि मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. दिघेंच्या डोळ्याला पाण्याच्या धारा लागल्या. दिघेंनी पुन्हा महाराजांना नमस्कार केला आणि त्यांनी गरमागरम आणि कुरकुरीत भजींनी भरलेली प्लेट महाराजांच्या हातामध्ये ठेवले. महाराजांनी भजी खायला सुरुवात केली. भजी खाता खाता महाराज म्हणाले, दिघे, तुमच्या हाताला चव आहे हा. दिघेंना खूप आनंद झाला. बघता बघता महाराजांनी पूर्ण प्लेट भजी खाल्ली आणि भजीचे पैसे देण्यासाठी म्हणून त्यांनी हात पुढे केला. दिघेंनी पैसे नाकारले, परंतु महाराज म्हणाले, दिघे, हा धंदा आहे, त्यामुळे तुम्हाला पैसे घ्यावेच लागतील. महाराजांनी आग्रह केल्यामुळे दिघेंनी पैसे स्वीकारले आणि महाराज रिक्षेत बसून आपल्या मठाच्या दिक दिशेने पिंगुळीला निघून गेले. दिघेंना टपरी टाकून जेमतेम एक महिना झाला होता. टपरीच्या आजूबाजूला कोणतीच वस्ती नव्हती, परंतु येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांमुळे आणि त्यांच्या हाताला असलेल्या चवीमुळे त्यांचा धंदा बऱ्यापैकी व्हायचा. रात्री दहा साडेदहापर्यंत गिऱ्हाईक असायचे. त्यानंतर टपरीची साफसफाई, भांडी स्वच्छ करणे इत्यादी कामे करीपर्यंत रात्रीचे साडे अकरा वाजायचे.
एक आठवडा झाला होता. दिघेंच्या बाबतीत एक विचित्र घटना घडत होती. गिऱ्हाईक कमी झाल्यावर म्हणजे रात्री अकराच्या दरम्यान एक विद्रूप चेहरा असलेली बाई अंधारातून त्यांच्या टपरीकडे यायची. विस्कटलेले केस, पांढरी साडी, नखं वाढलेली, भले मोठे दात अशी ती विद्रूप दिसायची. ती टपरीवर येऊन नेहमी दिघेंकडे भजी मागायची. ती कुठली कोण याबद्दल दिघेंना कोणतीच कल्पना नव्हती. ज्या दिवशी भजी उरलेली असायची त्या दिवशी दिघे तिला द्यायचे, पण ज्या दिवशी भजी उरलेली नसायची त्या दिवशी तिला नाही म्हटल्यावर खूप राग यायचा. ती दात विचकावत असे. वेगवेगळ्या नजरेने त्यांच्याकडे बघून ती गुरगुरत असायची. तिथून ती निघून जायची. एके दिवशी दिघेंना संशय आला. ती कुठे जाते हे पाहण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. ते तिच्या मागून थोडे अंतर पुढे चालत गेले, परंतु ती स्त्री विचित्र रीतीने हसत काळोखात अदृश्य झाली. दिघेंना हा काहीतरी वेगळाच प्रकार आहे याची कल्पना आली. पुढे तिचा त्रास खूपच वाढत चालला होता. दिघे आता मात्र खूप घाबरले होते. एके दिवशी ते महाराजांच्या मठामध्ये आले. महाराज मठामध्ये ध्यानधारणा करत होते. ध्यानधारणा संपल्यावर दिघेंनी त्यांच्या बाबतीत टपरीवर होणारा सर्व प्रकार महाराजांना सांगितला. एक दोन मिनिटं महाराज डोळे मिटून गप्प राहिले आणि अचानकपणे म्हणाले, दिघे, उद्या त्या बाईला भजी आम्ही देणार. तुम्ही निश्चिंत व्हा आणि घरी जा. मनात कुठलेच भय धरू नका. तिचा बंदोबस्त मी करतो. दुसऱ्या दिवशी महाराज रिक्षेतून दिघेंच्या टपरीवरती रात्री अकरा वाजता हजर झाले आणि स्वतः उकळत्या तेलामध्ये महाराज भजी तळू लागले. हा सर्व प्रकार तो रिक्षावाला आणि दिघे निमूटपणे पाहत होते. जसे रात्रीचे सव्वा अकरा वाजले तशी ती बाई काळोखातून हळूहळू चालत टपरीसमोर हजर झाली आणि एका विचित्र आवाजात म्हणाली, ए, मला भजी दे, आणि जर नाही म्हटलंस तर तुला सोडणार नाही. इतक्यात महाराज म्हणाले, भजी आहेत ना, नाही कोण म्हणतोय. इतक्यात महाराजांनी एका हातात भज्यांची प्लेट धरली आणि ही घे म्हणाले. त्या बाईने आपला हात पुढे केला. तिची वाढलेली नखे पाहून महाराजांच्या सर्व गोष्टी लक्षात आल्या. उकळत्या तेलात भजी तळण्यासाठी ठेवलेला गरमागरम झारा दुसऱ्या हाताने महाराजांनी बाईच्या हातावरती ठेवला. तशी ती जोर जोरात ओरडू लागली. ओरडत ओरडत ती काळोखाच्या दिशेने धावली आणि अचानकपणे अदृश्य झाली.
महाराज हसत हसत दिघेंना म्हणाले, दिघे, आता ही बाई तुम्हाला कोणताच त्रास द्यायला येणार नाही. तिचा कायमस्वरूपी बंदोबस्त मी केला आहे. तुम्ही आता निश्चिंत व्हा. दिघेंनी महाराजांना नमस्कार केला आणि महाराज रिक्षात बसून आपल्या पिंगुळीतील मठामध्ये निघून गेले. त्यानंतर मात्र कधीच ती विचित्र बाई दिघेंच्या टपरीवरती पुन्हा भजी मागण्यासाठी आली नाही. बरेच दिवस निघून गेलेत आता, पण ती बाई पुन्हा कधी टपरीवरती आली नाही. मित्रांनो, अशा प्रकारे या घटनेने दिघेंची महाराजांवर असलेली श्रद्धा आणि विश्वास आणखीनच दृढ केला. ही गोष्ट जर तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आणि ह्या चॅनलवर जर तुम्ही आजच आला असाल तर हा चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आजपर्यंत मी तुमची या ठिकाणी रजा घेतो. धन्यवाद.